आता आज आपण आलेलो आहे, हे कोणतं गाव? उदापूर शिंदेवाडी. उदापूर शिंदेवाडी या गावामध्ये आपण आलेलो आहे. आपल्याला पांगरी माथ्याजवळ या आजींचे मुलगा, काय नाव त्यांचं? शांताराम.
हा.
शांताराम भेटले होते आणि माझ्या आईला माझ्या मावस भावानी, म्हणजे तुम्ही बाळशीराम, नाव आडनाव?
हा.
बाळशीराम शिंदे, बाळशीराम महादेव शिंदे.
यांनी घेऊन आलेले आहेत जबरदस्तीने. 5.5 महिन्याचा कार्यक्रम आहे असं सांगून.
काय नाही, 5.5 महिन्याचे इथं मला तिथं त्रास द्यायला लागला. मी म्हणलं मला भाकर घाला पहिली तिथं मी म्हणले. ते म्हणले असे करायच्या तीन त्याच्या बायकोनं तो पायरीच्या खाली उतारला. हा, पायरी.
हा, बोला, माझ्याशी बोला.
पायरीच्या खाली उतरला. मग इकडून तिकडून कळालं त्याला. मग तो दुसऱ्या मावस भावाला घेऊन तो म्हणला मावशीला इकडे घेऊन ये 5.5 महिन्याला, मग मी नेतो मग आपल्याकडं.
बाळशीराम म्हटली?
हा.
का तिकडे काय त्रास होता काय?
मग त्याला म्हणले मला भाकर घाला, तर त्याची बायको म्हणली मी भाकर घालणार नाही.
का?
मी काही करणार नाही तिचं.
का नाही करणार?
कोणाला माहिती.
सुन सुन तुमचं ऐकत नव्हती?
कोणीच नाही. मी वाईलं खात होते, मजुरी करून शेतात सुद्धा उभी राहिले नाही.
तुमचं तुम्हीच स्वयंपाक बनवायचं?
हा, मग आपली मी स्वयंपाक सप्पर आहे.
मग राहायचे कुठं तुम्ही?
सपरात.
आणि ते घरात?
हा, मी बा दोन खोल्या काढल्या होत्या, मी बांधल्या, त्याने उजून त्या मोडल्या आणि दुसरं गाडावले. त्या आता त्या घरात मी पार पाय दिला नाही.
घराबाहेर काढलं म्हणजे सापडा ठेवलं?
नाही, घराच्या बाहेर आंधीच काढलं मला.
काय तुमचा काय सुनाचा हातचा स्वयंपाक चालत नाही का तुम्हाला?
माझ्या सुनाच्या हातचं मी खात होते.
मग ते तुमचा पोरगा म्हणतोय का?
सुनाच्या हातचं भाऊ तिला गोड नाही लागत.
हा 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 हा.
नाही का? सुनाचं काय हाताचं गोड नाही लागत नाही का?
हा, हा. फक्त पोरांनी मला स्वयंपाक बनवून दिला पाहिजे असं.
पोरांना नाही दिला तरी मी करीत होते. बोलत सुद्धा नव्हता तो.
का नव्हता बोलत? का पटत नव्हतं तुमचं?
पटतच नव्हतं. तो बोलत नस. अरे बाळा, त्या सापरात मला दिसानी, अरे बाळा कुलूप घाल, बाळ कुलूप घालीन. आपण हापशावर गेले तिथं हांडा उचला लागायचं, कोणी नसं उचलं तर मला कसं माझं येडावाकड्या कोणी वाटून आलं का त्याला म्हणजे मला एवढा हांडा उचलून त्या डोक्यावर.
सगळं तुमचं तुम्हालाच करायला लागलं.
माझं मलाच करायला लागलं.
मग सुन संघ जुळलंच नाही तुमचं?
सुनाने पार एक दिवस भाकर दिली नाही तर लगीन झालं तसं महिन्यातून.
मग आता 3 वर्ष झाली इथे येऊन.
4 वर्षे.
ते म्हणले 3 वर्ष आहे म्हणून.
नाही, 4 वर्षे झाले, आता चौथं लागले.
कसं काय इथं?
हा, तशी इथं आहे.
कसं काय?
इथं ठेपत आहे माझं.
एकदम?
एकदम ठेपत आहे.
किती टायमाला खाता?
मला दोनच टाइम जेवते मी फक्त.
हा ना?
हा.
सगळं व्यवस्थित चालू आहे?
व्यवस्थित चालू आहे.
तुमचा तर पोरगा म्हणत होता तिला लय त्रास चालू आहे तिकडं, तिच्या जीवाला धोका आहे, तुम्हाला मारतील ते तुमचा.
काय तर हा? हा, मला मारतील ना त्यांनी मारलं तर मग काय चांगलं झालं. मग असं उलट बोललं मग तुम्ही माझ्या अशी बोलत म्हातारी नाही का?
हम्म. इथं काय तुम्ही तुमचा हात स्वतःचा हात, म्हणजे कसं जेवण तुम्ही बनवता का हे देता तुम्हाला जेवण?
ते ते आपल्या मला, मी जास्त स्वयंपाक करीत नाही, मला गॅसवर जमत नाही.
मग आई तर खायता मस्तपैकी, मजा चालू आहे.
हा, इथं खायचं. हा.
आणि मग ते जमीन किती आहे तुमच्या नाव?
माझी जमीन 2.5 एकर.
मग तुम्ही काय काय केलंय का त्या जमिनीचं?
काय केलं नाही अजून. माझ्या नाव आताशी झालं.
जुन्नरच्या कोर्टात जुन्नरच्या कोर्टात काय केलंय का?
जुन्नरच्या कोर्टात केले मी.
हा, काय केलंय?
केलं, मला सांभाळीत नाही म्हणून.
सांभाळीत नाही म्हणून केलंय.
हा मग.
तुमचा पोरगा म्हणतोय का मला सांभाळायची माझ्या आईला, बुवा माझी चूक झाली, मला माझ्या आईला घरी घेऊन जाऊ द्या.
चूक झाली.
मग हा,
असं आहे काय? चूक झाली नाही का आईची?
नाही त्याची चूक झाली.
त्याची चूक झाली.
हा,
मी बाळा बाळा करते, बाळ बोलाय सुद्धा मागत नाही. हा, इथल्या तिथल्या लोकांनी सांगितलं ते म्हातार मला असा हांडा उचलत नसलं का पाण्याला वाकत जायची, याला वाकत जायची.
हा,
हा, हापशाला सुद्धा हे लावलं, तोंड बघायचं नाही म्हातारीचं.
काय लावलं? नाही नाही, पण आता तुमचा पोरगा म्हणतो का मी माझ्या आईला पाहिलं नाही, ही माझी चूक झाली, मला माझ्या आईला परत घरी आणायचंय.
आणायचंय.
जायचं का घरी?
मला घरी जायचं नाही.
का बरं?
नाही, इथंच मरण माझ्या बहिणीच्या इथं.
मग तुम्ही त्या जुन्नरच्या कोर्टामध्ये कसला दावा दाखल केलाय?
मी केलं त्याचा दाखल.
काय
जुन्नरच्या कोर्टातच मी दाखल केलाय.
काय केलंय? काय
काय माझी जमीन मला आहे तवर मला खायला द्या.
वाटप?
हा, वाटप.
बर.
आणि आजी, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तुम्ही समाधानी कुठे?
हा. हा?
समाधानी नेमकं तुम्ही कुठे? तिकडे समाधानी का इकडे समाधानी?
मला इथं समाधान आहे.
आता आम्हाला काय आलं, तुमचा मुलगा, त्या दोन लहान मुली त्या आमच्याकडे आल्या होत्या.
हं, हं, हा,
त्यांनी सांगितलं की आमच्या आजीला बाळश्रम शिंदे यांनी 5.5 महिन्याच्या नावाखाली फसून नेलं आणि त्यांनी तिकडेच ठेवून घेतले प्रॉपर्टीसाठी, असा त्यांचा आरोप होता.
हं, हं, हा, हं, हा, हं, हं,
तर आम्ही त्यांना काय म्हणलं, ठीक आहे, ही तुमची बाजू आम्ही समजून घेतली, आम्हाला आईंची पण बाजू समजून घेऊ द्या की नेमकं त्या समाधानी आहेत का नाही, का खरोखर फसून नेलंय.
हं, हं, हा,
म्हणून आता हे सगळे पत्रकार भाऊ इथं आले तुमची भेट घ्यायला, की खरोखर तुम्हाला फसून आणलंय का नेमकं काय आहे, का तुम्ही इथं व्यवस्थित राहताय, समाधानी राहताय, म्हणून आम्ही आलो इथं.
हा. मी 5.5 महिन्याला गेले. मी त्यांनी 2-3 बाऱ्या झालं. तो म्हणला न्यायला येतो का नाही, मग तो माझ्या भोवती लय गोंधळ झाला.
बरं का, तो यांनीच केला फोन, लय गोंधळ झालाय म्हणतो तिथं.
नाही नाही, ऐका ना,
तर ऐका, मला काय म्हणायचंय,
हा.
आता तिथं जमीन आहे तुमची बी, तुमच्या दोघांची, पोराची पण तुमची पण.
हा. हं. हा.
मग ती जमिनीचं काय करणार तुम्ही आता त्या?
माझ जमीन मी कोणाला वाट्याने लावून देईन.
वाट्याने लावून देणार आहे.
हा, मोटार सुद्धा नदीला बसवलेली.
बर, आता मुलगा काय म्हणतो?
ऐका ना, ऐका, तुम्ही समजा मालक आहे जमिनीच्या, बरोबर? तर तुमचा अधिकार.
हा. हा.
पण आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही हे सगळे एकाच कुटुंबात आहे तुम्ही.
हा.
तुम्ही लागला तर सगळे एकत्र बसा आणि हा सामोपचाराने प्रश्न आपण मिटू लागला तर तुम्ही तुमच्या बसा लागला तर आम्हाला बोलू नका, पण कुटुंबाने एकत्र बसून हा विषय मिटवा.
हं. हं. हं.
मी म्हणतो आज ना उद्या. आता तुमचं कसं आहे, कोर्टात चालू आहे तर विषय.
काहीच नाही. हं.
आमचं म्हणणं काय आहे की शेवटी मालक तुम्ही, ते तुम्ही ठरवणार.
हं. मी काय ठरवणार?
तुम्ही ठरवणार ती शेवटी जमीन तुमची, आम्ही म्हणत नाही ती जमीन तुमचीच आहे, तुम्हीच ठरवणार आहे, फक्त तुम्ही एकत्र बसून ठरवा.
हं. हं. अहो, 4 दिवस, 4 दिवस मला खर्च नाही, काय दिसाय नाही.
हम्म.
4 दिवस मी म्हणलं, बाळा मला पैसे दे. देते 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 उद्या मागाय गेलं, गप झाला पण माझं होणार पैसे.
नाही नाही, आता त्याचं काय म्हणणं आहे का मला माझी चूक झाली, मी माझ्या आईला पाहिलं नाही, मी आता माझ्या आईला मी सांभाळतो व्यवस्थित, मला माझ्या आईला घरी आणायचंय.
हं. हं. हा.
मग तुम्हाला जायचंय घरी?
मला घरी जायचं नाही, मला इथंच राहायचं.
इथंच राहायचं मावस लेका?
हा, माझ्या बहिणीच्या घरी राहायचे मला, इथंच मरण.
आणि त्यांना नातींचं काय करायचं?
हा.
नातींचं
नातींचं काही करायचं नाही.
नाती आठवण काढतात तुमची.
नाती आता आता माझ्या दोघं झाले ना, तर नाती आठवण काढी त्यात.
काय झालं तुमच्या जोग?
हा?
काय केलं का तुम्ही?
मी काय केलं नाही त्यांचं.
वाटप टाकलं म्हणून त्यांना तुमची आता आठवण आली काय?
आठवण झाली.
वाटप टाकलं होतं तेव्हा आठवण येत
नव्हती.
चांगलं, मग तुम्ही शिंटी धरली त्यांची काय.
हा. हा?
<laughs>
पण कोणा
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना,
पण तुम्ही व्यवस्थित येत नाही तर काय काळजीचं कारण नाही ना?
मी व्यवस्थित काळजीच करीत नाही.
दबाव नाही ना तुमचा कोणच्यावर?
नाही नाही.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
जे काय कोर्टातून लागेल निकाल ते पाहू, पण तुम्ही समाधान एवढं महत्वाचं आहे, बाकी.
ओके.